अजितदादा पवारांना नेहमी जातीवादी माणूस म्हणतो. अजितदादा पवारांना मी कारखानदाराचा, वतनदारांचा, भांडवलदारांचा, कॉन्ट्रॅक्टरदारांचा नेता आहे असं मी नेहमी अजितदादा पवारांवर बोलत आलोय. विधानसभेला ओबीसी आपल्यापासून दूर गेलाय हे शरदचंद्रजी पवारांसारख्या चाणाक्ष राजकारण्यानं ओळखलंय, म्हणून त्यांनी मंडल यात्रा कुठून काढली तर नागपूरवरून काढली. शरदचंद्रजी पवार हे दुतोंडी मांडूळ म्हणण्याचं कारण असं की शरदचंद्रजी पवारांनीच महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण संपवलंय, जरांगेंना मोठं केलंय, त्यांच्या आंदोलनाला रसद पुरवली, खतपाणी घातलंय आणि ओबीसीची जी मसलत होती, ओबीसी आरक्षण किंवा मंडल आयोग, ही ओबीसींची मसलत होती. शरदचंद्रजी पवारांनी फुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेऊन ही ओबीसींची मसलत बुडवलेली आहे. शरदचंद्रजी पवार हे दुतोंडी मांडूळ म्हणण्याचं कारण असं की शरदचंद्रजी पवारांनीच महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण संपवलंय, जरांगेंना मोठं केलंय, त्यांच्या आंदोलनाला रसद पुरवली, खतपाणी घातलंय आणि ओबीसीची जी मसलत होती, ओबीसी आरक्षण किंवा मंडल आयोग, ही ओबीसींची मसलत होती. शरदचंद्रजी पवारांनी फुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेऊन ही ओबीसींची मसलत बुडवलेली आहे, ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे आणि ओबीसी बाय डिफॉल्ट नॅचरली महायुतीच्या बाजूने गेलाय हे त्यांना शल्य आहे. म्हणून शरदचंद्रजी पवार दुतोंडी वागतायत, एका बाजूला जरांगेला मोठं करतायत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या चेल्या चपाट्याला ज्यांची अवकात नाही, कुवत नाही, त्यांना मंडल यात्रा काढायला लावतायत. त्यामुळं शरदचंद्रजी पवार आणि त्यांची एकूण विश्वासार्हता ही महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे.
29 ऑगस्ट.
शरद पवार ठीक आहे, पण तुम्ही Ajit Pawar वर देखील टीका करताय, काय करताय?
हा बघा, शरदचंद्रजी पवार असो किंवा अजितदादा पवार असो, अजितदादा पवारांवर मी वारंवार टीका करण्याचं कारण असं की अजितदादा पवार हे जातीयवादी नेते आहेत. महाज्योतीच्या संदर्भातला सामाजिक दुजाभाव मी महाराष्ट्राला वेळोवेळी सांगितलाय. काल परवा अजितदादा पवारांनी जाहीर सभेमध्ये एक स्टेटमेंट केलं की तुम्ही गोदड्या वाळत घालता. बारामती परिसरामधली जी काही मंडळी आहेत त्यामध्ये दीनदलित आहे, भटके आहेत, वडार आहे, बेरड आहे, बेलदार आहे, टकारी आहे, भामटा आहे, ही जी काही लोक आहेत गावगाड्यातली, ती त्या लोकांची परिस्थिती आजही तशीच आहे की त्यांना गोधडीचा वापर करावा लागतो. पण अजितदादा पवारांनी ज्या गगनचुंबी इमारती उभ्या केल्या, पाहुण्या रावळ्यांची कन्स्ट्रक्शन, कॉन्ट्रॅक्टरांच्या बिलांसाठी त्यांनी जो काही बारामतीमध्ये पैसा आणलाय, अजितदादा पवार खरं तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाला न शोभणारा माणूस आहे. त्यांना सामाजिक न्याय, सोशल जस्टिस वगैरे काही माहित नाही. गरिबांबद्दल, दलितांबद्दल, भटक्यांबद्दल कशा पद्धतीनं बोलावं गोधड्या आमच्या कंपाऊंडवर वाळत घालू नका म्हणणं म्हणजे हे असंवेदनशील पद्धतीपणाचं लक्षण आहे. आणि अजितदादा पवारांचं ज्ञान, नॉलेज आणि घटनेप्रती, दीनदलितांप्रती, भटक्यांप्रती त्यांची जी भावना आहे ती वेळोवेळी व्यक्त करत असतात. म्हणून मी अजितदादा पवारांना नेहमी जातीवादी माणूस म्हणतो. अजितदादा पवारांना मी कारखानदाराचा, वतनदारांचा, भांडवलदारांचा, कॉन्ट्रॅक्टरदारांचा नेता आहे असं मी नेहमी अजितदादा पवारांवर बोलत आलोय.
Ajit Pawar असतील किंवा रोहित पवार असतील यांच्यामध्ये नेहमी संघर्ष पाहायला मिळतो. या संघर्षाकडे तुम्ही कसं बघता? कालही आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं की बावकीकडे लक्ष द्या आणि यांनी म्हटलं की बावकीमुळे तो निवडून आलाय.
अजितदादा पवार असोत की शरद पवार असोत, यांनी नेहमी भावकी नव्हे, भावकी लांब, कुटुंबापुरतं बघत आलेत, कुटुंबापुरतं. मला सांगा, सुप्रिया सुळेंना उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळतो. त्या सुप्रिया सुळे कधी ओबीसीच्या प्रश्नावर बोललेत? त्या सुप्रिया सुळे कधी दलितांच्या प्रश्नावर संसदेमध्ये बोललेत? त्या सुप्रिया सुळे कधी गावगाड्यातल्या प्रतारित, शोषित, पीडित माणसावर बोललेत? कधी वडार समाजावर, कधी बेरड समाजावर, कधी नाभिक समाजावर, कधी सुतार समाजावर, कधी आलुत्यावर, कधी बलुत्यावर, कधी आदिवासीवर, ह्यांच्या प्रश्नावर कधीतरी सुप्रिया सुळे उत्कृष्ट संसदपटू देशाच्या संसदेत बोलल्या का? कसल्या उत्कृष्ट संसदपटू? काय नक्की तुम्ही काम उभं केलं ताई? बापाच्या राजकीय मायलेजवर तुम्ही निवडून येता आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून घेता. तुम्ही नक्की कुणासाठी काम करता? तुमच्या मतदारसंघामध्ये ही बाकीची लोक राहतात की नाही? ते तुम्हाला मतदान करतात की नाही? त्यामुळं शरद पवार असोत की Ajit Pawar असोत, सुप्रिया सुळे असोत की रोहित पवार असोत, ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे, पवार फॅमिली आहे. ही पवार फॅमिली बारामती अॅग्रो कंपनीमधून जरांगेंचं आंदोलन चालतं. एका बाजूला जरांगेचं आंदोलन चालवायचं आणि दुसऱ्या बाजूला मंडल यात्रा काढा म्हणायचं. अरे वा रे राजनीती, दोघली राजनीती म्हणतात त्याला, बंडल यात्रा. अरे विश्वनाथ प्रताप सिंगांनी मंडल आयोग इम्प्लिमेंट केला, सोशल जस्टिससाठी केला. कुटुंबापुरतं सगळी पदं घेऊन कारखाने उभे करणारे तुम्ही, दारूच्या फॅक्टऱ्या करणारे तुम्ही, बारामतीमध्ये असमतोल विकास करणारे तुम्ही, आणि दलितांच्या गोधड्या तुमच्या कंपाऊंडवर आल्या म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता. हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाला, संविधानिक पदावर ज्यांनी शपथ घेतली महाराष्ट्राच्या हिताची.